हॅलो, सर्व खेळाडूंनी स्टेजच्या समोर यायचं आहे. बक्षीस वितरण समारंभाला आता थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. सर्वांनी चेअरअप करण्यासाठी कमिटीला आणि ग्राउंड स्टाफ आणि सगळे आपल्याला उत्कृष्ट जेवण ज्यांनी दिलं त्या सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी सर्वांनी आता दोन्ही टीमच्या सर्व खेळाडूंनी इथे उपस्थित राहायचं आहे. का कोण? मग इथे या रे लोणावळ्याच्या रेल्वे ग्राउंडवर फिफ्टी प्लस महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे या ज्या चार षटकाच्या सामने भरवण्यात आले होते त्याचे सर्व सामने आता पूर्ण झालेले आहेत आणि आता बक्षीस वितरण समारंभ थोड्याच वेळात सुरुवात होत आहे.
सर्वप्रथम बेस्ट बॅट्समनचं प्राईज देण्यात येणार आहे. ते बेस्ट बॅट्समन म्हणून बेस्ट बॅट्समनचं प्राईज चंद्रकांत पाटीलजी इथे देण्यात येईल. ते बेस्ट बॅट्समन ठरवण्यात आलेले विश्वास फ्रॉम रसायनी टीम. टोटल त्यांनी एक्क्याण्णव धावा केल्या आहेत चार मॅचेसमध्ये. तर विश्वास यांनी पुढे येऊन कोण त्यांच्या रसायनीच्या टीमच्या अण्णा गावडे साहेब घेत आहेत. तर विश्वास यांना बेस्ट बॅट्समनचं प्राईज देण्यात आलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेशन टू विश्वास. नंतर आता बेस्ट बॉलरचं प्राईज देण्यात येणार आहे. तर ते उरणच्या टीममधील संदीप संदीप म्हणून आहेत, त्यांना देण्यात येत आहे. त्यांनी पाच विकेट घेतलेले आहेत या टुर्नामेंटमध्ये. गा सुधीर गावडे साहेब त्यांना बक्षीस समारंभ बक्षीस देण्यात येईल सुधीर गावडे यांच्याकडून. संदीप यांना बेस्ट बॉलरचं प्राईज देण्यात येत आहे. ते पन पहिल्यांदाच यावर्षी पन्नास प्लस झालेले आहेत आणि खेळण्यास आले आणि त्यांनी यावर्षी बेस्ट बॉलिंगचं प्राईज घेतलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आता मॅन ऑफ the tournament हे तिसरं बक्षीस देण्यात येत आहे. ते कांती म्हणून आहेत, बेलापूर संघाचे कांती. त्यांनी पाच मॅचेसमध्ये पंच्याण्णव धावा केलेल्या आहेत, पंच्याण्णव नाईंटी फाय. तर त्यांचं पण अभिनंदन. आणि संतोष तावडे सर, जे जुने आपले टेनिस क्रिकेट खेळाडू टिळकनगर कुर्ल्याचे, त्यांच्या हस्ते कांती यांना बक्षीस देण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा, त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि असंच यश त्यांनी पुढे भविष्यात मिळवत राहावं ही सुद्धा प्रार्थना. आता आपण या स्पर्धेमध्ये विनर्स, रनर्स आणि तीन नंबरचं बक्षीस देखील देण्यात आलेलं आहे संघांना. तर तिसऱ्या नंबरचं बक्षीस रसायनी संघाला जात आहे, रसायनी संघाला. तर गावडे साहेब त्याचा स्वीकार करतील, सुधीर गावडे साहेब देतील त्यांना तीन नंबरचं बक्षीस. सुधीर गावडे आणि वावीकर साहेब हे अण्णा गावडेंना या टुर्नामेंटचं तिसऱ्या नंबरचं बक्षीस देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा, त्यांचा हार्दिक अभिनंदन.
नंतर रनर्सअप आहेत अंतिम उपविजेते संघ उरण फिफ्टी प्लस. उरण संघाने पुढे येऊन त्यांचे कप्तानाने वावीकर साहेब त्यांना बक्षीस देतील. त्यांची टीम सगळे पुढे येते, त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. असाच परफॉर्मन्स त्यांनी पुढच्या सीझनला देखील करावा. जेवढे त्यांचे मोरया हे रनर्सअप आहेत उरण फिफ्टी प्लस संघ. हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन तुमच्या संघाचं आणि सर्व खेळाडूंचं. आता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन तर्फे फिफ्टी प्लस या लोणावळ्याच्या रेल्वे ग्राउंडमध्ये जी ही टुर्नामेंट भरवली होती त्याचा अंतिम विजेता संघ बेलापूर इलेव्हन, फर्स्ट प्राईज वावीकर साहेब. बेलापूर संघाचे विनर्स आणि सगळे खेळाडू यांचं हार्दिक अभिनंदन. सर्व कप्तान आणि संघांनी सर्व खेळाडूंनी एकत्र येऊन खूप खूप अभिनंदन. अंतिम विजेता संघ बेलापूर संघ. मोरया मल्लावार. त्याचप्रमाणे इथे भरपूर जणांनी मेहनत घेतली आहे. त्याचप्रमाणे लाईव्ह प्रक्षेपण झालं ट्वेंटी फोर इव्हेंट्सचं, तर त्यांचे खूप खूप आभार. आता लाईव्ह प्रक्षेपण जे ट्वेंटी फोर इव्हेंट्सने केलेलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला इथे तीन अंपायर्स मिळालेले बी एस ए पॅनलचे, सूरजजी, सतीशजी आणि सचिनजी यांचे देखील हार्दिक आभार. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टीमने जी काही मदत केलेली आहे, ग्राउंड स्टाफने पण हे मैदान बनवण्यासाठी आणि विकेट बनवण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि त्यांना धन्यवाद.
त्याचप्रमाणे पाण्याची सेवा पण देखील इथे झालेली. सर्वांना व्यवस्थितपणे पाणी पिण्या पाणी पिण्यासाठी या गरमीमध्ये थंड पाणी ज्यांनी पाजलं त्या वॉटर सेवा मयूर पडाले रेल्वेचे, त्यांचे देखील हार्दिक आभार आणि त्यांना धन्यवाद. फूड्स आणि स्नॅक्स ज्यांनी दोन दिवस सतत आपल्याला जेवणाची सेवा केली ते रमेश गावडे यांचे देखील हार्दिक आभार आणि त्यांना धन्यवाद. Special thanks to Raghunath and Francis. त्याचप्रमाणे अंपायर्स दोन दिवस सतत चांगल्यापैकी अंपायरिंग, निर्दोष अंपायरिंग ज्यांनी केली ते सूरज, सतीश आणि सचिन. त्याचप्रमाणे फ्रान्सिस ग्राउंड ज्यांची सेवा केली, ग्राउंडची संपूर्ण स्टाफ फ्रान्सिस आणि रघुनाथ यांना देखील त्यांचे देखील आभार आणि त्यांना पुढे तर बोलवा गावडे साहेब. फ्रान्सिस आणि रघुनाथ यांनी दोघांनी पुढे यायचे. त्यांनी आपल्याला कमिटमेंट केलं आहे की पुढच्या वर्षी देखील ग्राउंड मिळेल आणि तुम्ही स्पर्धा भरवा. तर अशा रीतीने फ्रान्सिस आणि रघुनाथ यांचे देखील आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. Thank you, thank you. अशीच सेवा पुढच्या वर्षी आणि प्रत्येक सीझनला होत राहून द्या. आणि लाईव्हवाल्यांचे दोन दिवस उन्हात बसून संपूर्ण बारा बारा तास त्यांनी त्याचप्रमाणे आपले अतिशय सुंदर चित्रीकरण, हे स्कोरर आमचे विवेक यांचे देखील आभार आणि धन्यवाद. पण पंढरीनाथ पवार ज्यांनी दोन दिवस सातत्याने समालोचन केलं आणि न थकता, तर त्यांचे देखील हार्दिक आभार आणि त्यांना धन्यवाद. खूपच छान अशा रीतीने त्यांनी ही सेवा केली आणि ही टुर्नामेंटमध्ये रंगत आणली, त्याबद्दल त्यांचे आभार. Thank you. सर्वांचे पुन्हा एकदा आभार आणि सर्वांना धन्यवाद देऊन हा बक्षीस समारंभाचा सोहळा संपन्न झाल्याचं मी जाहीर करतो. Thank you, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.